श्रीराम समर्थ श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा दोन जानेवारी नाम सद्गुरूकडून घेणे श्रेयस्कर नाम सद्गुरूकडून घेणे जरूर आहे की ते आपणच आपल्या आवडीप्रमाणे घेतले तरी चालेल वास्तविक भगवंताचे नाम स्वतः सिद्ध आहे आणि परिपूर्ण आहे त्याला दुसऱ्याकडून पूर्णता प्राप्त करून घ्यायची असते असे नाही म्हणून सद्गुरूकडून घेतलेले नाम आणि आपण स्वतःच्या पसंतीने घेतलेले नाम ह्यात फरक करता येत नाही तरीसुद्धा सद्गुरूकडून घेतलेल्या नामाचे वैशिष्ट्य आहे ते असे की तो त्या नामाच्या पाठीशी सत्तारूपाने असतो कोण तर सद्गुरू म्हणून आपण नाम हे सद्गुरूकडून घेतले पाहिजे आपल्याकडून नामस्मरण होण्यात त्यांची आपल्याला फार मोठी मदत होत असते त्यामुळे आपल्या हातून होत असलेले नामस्मरण त्यांच्या सत्तेनेच होत आहे ही जाणीव राहून मी नामस्मरण करतो अशा तऱ्हेचा अहंकार उत्पन्न व्हायला वावच राहत नाही सद्गुरूच्या आज्ञेचे पालन करता करता साधकाला नामाची गोडी लागते आणि नाम पोढभर घेतल्याने त्याचा आत्मा तृप्त होतो म्हणून सद्गुरूकडून नाम घेणे जरूर आहे सद्गुरू भेट होईपर्यंत मात्र आपण आपल्याकडून नामस्मरण करीत राहणे आवश्यक आहे कारण ते नामस्मरणच आपल्याला सद्गुरूची भेट करवून देईल तसे पाहता आधी संतांची भेट होणे कठीण आणि समजा भेट झाली तरी त्यांच्यावर विश्वास बसणे त्याहून कठीण असते म्हणून नामाचे साधन चालू ठेवावे खडीसाखर ठेवली म्हणजे मुंगळ्यांना आमंत्रण करावे लागत नाही ते आपोआप तिचा शोध काढीत येतात तसे तुम्ही खडीसाखर बना म्हणजे संत तुमच्याकडे धावतच येतील खडीसाखर बना म्हणजे संतांना आवडेल असे वर्तन करा संतांना काय आवडते भगवंताचे अनुसंधान आणि अखंड नामस्मरण याशिवाय दुसरी कोणतीही गोष्ट त्यांना प्रिय नाही म्हणून आपल्या हृदयामध्ये नामाची ज्योत अखंड तेवत ठेवा सद्गुरू तुमचा शोध घेत येतील आणि तुमच्यावर कृपेचा वर्षाव करतील आता अशा रीतीने सद्गुरूने नाम दिल्यावर एखाद्याला असे वाटले की मी राम राम असे म्हणत होतोच आणि आता सद्गुरूने तेच सांगितले तर मग यात काय मोठे झाले पण यातच विशेष आहे कारण यात मी करता हा अभिमान टाकावा लागतो सद्गुरूकडून नाम घेतले म्हणजे आपल्या कर्तेपणाच्या अभिमानाला वाव राहत नाही मिठाचा एकच खडा खीर नासवायला पुरेसा होतो त्याप्रमाणे अभिमान हा सर्वसाधन नासवायला कारणीभूत होतो म्हणून अभिमान टाकणे ही गोष्ट फार महत्त्वाची आहे भगवंताचे नाम हे औषध समजावे भगवंताची प्राप्ती हे त्याचे फळ जरूर तेवढेच करणे म्हणजे सांगितलेले तेवढेच करणे जास्त न करणे हे त्याचे अनुपान समजावे औषध मात्र थेंब थेंब थें आणि सतत पोटात गेले पाहिजे आजचे बोधवचन साध्या शब्दांचासुद्धा आधार मोठा असतो साध्या शब्दांचासुद्धा आधार मोठा असतो मग भगवंताच्या नामाचा आधार केवढा मोठा असेल सांगा जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।